बनावट दस्ताऐवजाचा वापर करीत जन्मनोंद केल्याप्रकरणी पुसदच्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत चौघांनी बनावट दस्ताऐवजाच्या आधारे जन्मनोंद केल्याप्रकरणी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे आणखीन किती गुन्हे समोर येतात याकडे सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहे. पुसद तहसील कार्यालय येथील नायब तहसीलदार विवेक गोविंदराव इंगोले, वय 57 वर्ष, यांनी पुसद शहर पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. प्राप्त माहितीनुसार आरोपी सय्यद अमीन सय्यद इस्माईल, राहणार पार्वतीनगर पुसद, मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून, राहणार वसंतनगर पुसद, शायनाज परवीन शेख बसीर, राहणार खडसे मैदान पुसद व शेख बसीर शेख मेहमूद, राहणार खडसे मैदान पुसद यांनी जन्माची नोंद मिळवण्याकरिता तहसील कार्यालयात अर्ज सादर केला. यामधील आरोपी क्रमांक 1 सय्यद अमीन सय्यद इस्माईल याने शुमायुल्ला इरम सय्यद अमीन मुलगी यांची जन्मनोंद दाखला मिळवण्याकरिता दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी सादर केलेल्या अर्जात पुरावा सादर करताना बोनाफाईड प्रतिज्ञापत्र, नगर परिषद पुसद यांचे प्रमाणपत्र तसेच अनावेदक यांचा लेखी जबाब, अर्जदार यांचे आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे तहसील कार्यालय पुसद येथे सादर केले. परंतु या कार्यालयास सादर केलेल्या हजरत उमर फारुख उर्दू मीडियम स्कूल यांच्या बोनाफाईड पडताळणीकरिता दिनांक 11/2/2025 रोजी संबंधित शाळेकडे पाठविले असता मुख्याध्यापक हजरत उमर फारुख उर्दू मीडियम स्कूल पुसद यांनी सदर जन्मस्थळ आर्णी असल्याचे नमूद केले आहे. खरे पाहता सदर नोंद आर्णी येथे होणे आवश्यक आहे. तसे न करता आरोपी सय्यद अमीन सय्यद इस्माईल यांना मुलीच्या जन्मस्थळाबाबत सर्व माहिती अवगत असताना खरी माहिती न देता प्रशासनाची दिशाभूल करत शुमायुल्ला इरम सय्यद अमीन या मुलीचा जन्मदाखला प्राप्त करून घेतला आहे. प्रत्यक्षात जन्मतारीख 31/7/2013 अशी असताना 3/7/2013 अशी खोटी जन्मतारीख नमूद केली. यामुळे त्यांच्यावर नियमाप्रमाणे फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी क्रमांक 2 मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून, राहणार वसंतनगर पुसद यांनी स्वतःची जन्मनोंद मिळवण्याबाबत दिनांक 16/10/2024 रोजी सादर केलेल्या अर्जात पुरावा म्हणून TC प्रतिज्ञापत्र, नगर परिषद पुसद यांचे प्रमाणपत्र तसेच अनावेदक यांचा लेखी जबाब, अर्जदार यांचे आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे तहसील कार्यालयात सादर केले. परंतु या कागदपत्रात विश्वनाथ सिंह बयास हिंदी हायस्कूल पुसद यांचे टीसीवर मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून असे नाव पाहिजे असून पडताळणीकरिता आलेल्या टीसीवर मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून पारेख असे नाव असून त्यांनी टीसीवर पारेख असे नाव स्वतः टाकल्याचे दिसून आले. अर्जदार यांनी मूळ टीसी छायांकित प्रतीवर स्वतः खोडतोड करून चुकीचे दस्तऐवज प्रशासनास पुरावा दाखल केले असल्यामुळे अर्जदार यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात आली आहे. अर्जदार क्रमांक 3 शायनाज परवीन शेख बसीर, राहणार खडसे मैदान पुसद यांनी दिनांक 12/7/2024 रोजी जन्मनोंद मिळवण्याकरिता तहसील कार्यालयास अर्ज सादर केलेल्या अर्जात पुरावा सादर करताना टीसी, प्रतिज्ञापत्र, नगर परिषद पुसद यांचे प्रमाणपत्र तसेच अनावेदक यांचा लेखी जवाब, अर्जदार यांचे आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे तहसील कार्यालय पुसद येथे सादर केले. परंतु त्यांनी कार्यालयास सादर केलेल्या जिल्हा परिषद उर्दू शाळा इसापूर तालुका पुसद यांची टीसी पडताळणीकरिता संबंधित शाळेकडे पाठविले असता मुख्याध्यापक जिल्हा परिषद उर्दू शाळा इसापूर तालुका पुसद यांनी टीसी ही त्यांच्या शाळेची नसल्याचे नमूद केले आहे. तसेच अर्जदार यांना तहसील कार्यालय पुसद येथे चौकशीकरिता बोलावून चौकशी केली असता त्यांनी सदर टीसी बरोबर असल्याबाबत कोणतेही पुरावे सादर केले नाही. त्यामुळे अर्जदार क्रमांक 3 यांनी चुकीचे दस्तऐवज प्रशासनास पुरावे म्हणून सादर केले असल्यामुळे अर्जदार यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात आली आहे. आरोपी क्रमांक 4 शेख बशीर शेख महमूद, राहणार खडसे मैदान पुसद यांनी दिनांक 14/6/2024 रोजी जन्मनोंद मिळण्याकरिता तहसील कार्यालयास सादर केलेल्या अर्जात पुरावा सादर करताना टीसी, प्रतिज्ञापत्र, नगर परिषद पुसद यांचे प्रमाणपत्र तसेच अनावेदक यांचा लेखी जवाब, अर्जदार यांचे आधार कार्ड इत्यादी कागदपत्र तहसील कार्यालय पुसद येथे सादर केले. परंतु त्यांनी तहसील कार्यालयास सादर केलेल्या नगर परिषद उर्दू शाळा क्रमांक 3 पुसद तालुका पुसद यांची टीसी पडताळणी करण्याकरिता संबंधित शाळेकडे पाठवले असता मुख्याध्यापक नगर परिषद उर्दू शाळा क्रमांक 3 पुसद तालुका पुसद यांनी टीसी ही त्यांच्या शाळेची नसल्याचे नमूद केले आहे. यावरून आरोपी सय्यद अमीन सय्यद इस्माईल, मोहम्मद इम्रान मोहम्मद हारून, शायनाज परवीन शेख बशीर व शेख बशीर शेख महमूद यांनी तहसील कार्यालय पुसद यास जन्माचा दाखला मिळण्याकरिता सादर केलेले वर नमूद केल्याप्रमाणे खोटे कागदपत्र सादर करून प्रशासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे.
त्यावरून आरोपी सय्यद अमीन, सय्यद इस्माईल, मोहम्मद इम्रान, मोहम्मद हारून, शाहनाज परवीन, शेख बशीर व शेख बशीर शेख महमूद यांच्यावर पुसद शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी कलम 318(4), 336(2), 336(3), 337, 340(2) भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर करीत आहेत.